पैसा सांभाळत राहतात.
बरोबर.
म्हणजे असं उद्या जर मी सांगायला गेले ना, तिथे तुम्ही ₹5000 भरा आणि कौन्सिलिंग घ्या, बघा एका कौन्सिलिंगमध्ये किती तुम्हाला फ्रेश वाटेल.
हा.
पण हे लोकं ऐकणार नाही.
बरोबर.
पैसा आहे मला पण माहिती आहे.
बरोबर.
पण अशा लोकांसाठी छोट्यात छोट्या आपण सुरुवात करून दिली, तर थोडासा त्यांना फरक पडला ना, म्हणजे माझी एक मैत्रीण सांगत होती, की सरांकडे छोटे पॅकेज पण आहेत.
बरोबर. बरोबर. तर मॅडम, आपण आता त्या गोष्टीवरती काम केलंय.
हं.
म्हणजे अगदीच कोणाला जर टेस्टिमोनियल घ्यायचं असेल किंवा थोडाफार जर अनुभव घ्यायचा असेल तर आपण 199 म्हणजे 200 रुपये पण नाही, 199 रुपयामध्ये पासून सुरुवात केलं.
हं. म्हणजे छान आहे, रिचार्ज सारखं आहे.
<laughs> रिचार्ज पण 199चं राहिलेलं नाही आता.
ओके. <chuckles> नाही भेटत ₹300 चा रिचार्ज छोट्यात छोटा.
हा, जे 299चं रिचार्ज झालंय तर 199 मध्ये बेसिक काउन्सिलिंग ते घेऊ शकतात, एक डेमो घेऊ शकतात.
ओके. हं.
म्हणजे आपल्या काउन्सिलिंगने खरंच फरक पडतो का?
बेसिक कौन्सिलिंग म्हणजे काय असेल 199 मध्ये?
बेसिक काउन्सिलिंग म्हणजे नुसती फक्त आपला 5-10 मिनिटं वेळ दिला आणि काउन्सिलिंग झाली असं नाही, प्रॉपर 2 तासाची काउन्सिलिंग होते.
अच्छा.
परंतु ती काउन्सिलिंग आपलं जे आता नवीन counselor तयार झाले आहेत आपल्या टीममध्ये, म्हणजे जे जे आपल्यासोबत काम करू इच्छित आहात ते त्यांच्यासोबत शकतात.
ओके. हां. हं.
आणि हे जे काही आपले counselor आहेत ते असे नाही आपल्या कुठून त्यांना पकडून आणला आणि आपण त्यांना counselor तयार केलं.
Okay, okay. <laughs>
आणि त्यांनी त्या व्यक्तींनी जे जे आपल्याकडे आता counselor झाले त्या व्यक्तींनी सुद्धा त्यांच्या क्षेत्रामध्ये खूप चांगल्या प्रकारचं करिअर केलेलं आहे.
हं. ओके,
जसं आपल्याकडे एक इंजिनियर मॅडम आहेत, ज्या 25 वर्ष करिअरची 25 वर्ष इंजिनिअरिंगमध्ये केलेलं चांगलं पॅकेज होतं आणि ते सोडून आता त्या काउन्सिलिंग क्षेत्रामध्ये आले.
okay.
एक बिझनेसमॅन आहेत जे ज्यांचं टर्नओव्हर महिन्याचा टर्नओव्हर 10 लाखापर्यंत पोहोचलेला आहे, तर ते बिझनेसमॅन सुद्धा आपल्यासोबत जोडलेले आहेत.
ओके. छान. हां. ओके. हो.
त्याच्यानंतर शिक्षिका आहेत, जे रिटायर्ड शिक्षिका आहेत. म्हणजे अशा प्रकारचे जे ज्यांनी ज्यांनी त्यांच्या क्षेत्रामध्ये खूप चांगल्या प्रकारचं नाव केलेलं, खूप चांगल्या प्रकारे एक्सपिरियन्स घेतलेला आहे आणि ते आपल्यासोबत आता जोडलेले आहेत. म्हणजे असं नाही की कोणतरी आपला नवीन मुलगा आला ज्याला आपण शिकवलं आणि चला मी बोलते तसं बोल, तसं नाही.
अच्छा. <chuckles> ओके. हां. हं.
पोपटपंची बोलण्यास फक्त ते काउन्सिलिंग नाही, ते प्रॉपर काउन्सिलिंग आहे.
असं नाहीये. हां.
आणि त्यांनी फक्त आपण एक महिनाभर ठेवलं फक्त.
साठी साधारण? महिनाभर.
हा नोव्हेंबर, हा 1 नोव्हेंबर पासून चालू होतंय ते आपला.
कधीपासून झाली ऑफर चालू? पण दिवाळी तर मागे गेली ना सर?
हा दिवाळी गेली ना आता, आता ह्या महिनाभरासाठी असणार आहे. 1 नोव्हेंबर पासून ते 30 नोव्हेंबर पर्यंत फक्त ही ऑफर असेल.
ओके. हां.
1.